नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याणच्या देशमुख होम्स मध्ये पाणी टंचाईच्या नागरिकांच्या समस्या ऐकताच कुणाल पाटील यांनी खासदार श्रीकांत शिंदेना केला फोन, लवकरच पाणी समस्या सोडवण्याची खासदारांनी दिले आश्वासन. KDMC निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाचा इच्छुक उमेदवार हा आपापल्या परीने कामाला लागलेला दिसत असून नागरिकांमध्ये मिसळून वेगवेगळे मुद्दे, समस्या सोडवण्याचे आश्वासन देत आहेत. तसेच आपण मागील केलेल्या कामाचा पाढाही वाचत आहोत. काही नवीन प्रकल्प, योजना आल्यामुळे काही नागरिक हे देखील त्यात बाधित झाले आहेत. अशातच कल्याणमधील देशमुख होम कॉम्प्लेक्स व आजूबाजूच्या परिसरात पाणी टंचाई असून माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी तेथील नागरिकांसोबत संवाद साधत लवकरच पाणी समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी सांगितले, आज खरं तर या परिसरामध्ये देशमुख होम्स कॉम्प्लेक्स असे, गोलवली परिसर, दावडी परिसर असेल, अशा अनेक ठिकाणी नागरिकांना पाण्याची समस्या भासत आहे. त्या अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी देखील फोनवर माझी वार्ता झाली. या परिसरासाठी जेवढे पाणी देता येईल, मग ते केडीएमसीच्या माध्यमातून असले किंवा एमआयडीसीच्या माध्यमातून असेल, तेवढे पाणी आम्ही 100% देणार आहोत. आज तुम्हाला माहिती आहे, रस्त्याचे उद्घाटन माझ्या हस्ते पार पडले. आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून 20 कोटी देण्यात आले. अनेक परिसरात काँक्रिटीकरणासाठी मला निधी मिळाला. नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही सोडवण्याचे काम करणार आहोत. या शहराला जेवढे सुंदर करता येईल तेवढे सुंदर करण्याचा आमचा प्रयत्न असेल. जेवढा निधी यापुढे लागेल तेवढा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणता येईल तेवढा निधी आम्ही आणू. अशा प्रकारे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी आपले केलेले काम व परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे त्यांनी आश्वासन दिले.
आज खरं तर या परिसरामध्ये देशमुख होम कॉम्प्लेक्स असेल, गोलवली परिसर, दावडी परिसर असेल, अनेक ठिकाणी पाण्याची समस्या नागरिकांना भासवत आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार यांच्याशी देखील फोनवर माझी आत्ता मागाशी वार्ता झाली. या परिसरासाठी जेवढं पाणी देता येईल, MIDCच्या माध्यमातून असेल, KDMCच्या माध्यमातून असेल, तेवढं आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आणि आज तुम्हाला माहितीच आहे की रस्त्याचे उद्घाटन देखील माझ्या हस्ते पार पडले. हे आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून 20 कोटीचा निधी देण्याचं काम करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून पत्रव्यवहार केले होते आमदारांना. त्या अनुषंगाने काँक्रिटीकरण 20 लाखाचं असे अनेक परिसराला आज निधी मिळण्याचं काम मला झालेलं आहे आणि नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या 100% सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जेवढं सुंदर या परिसराला करता येईल, जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.